मंडळी, तुमचं पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी आपल्याच एक सबस्क्रायबर जान्हवी यांनी पाठवलेलो एक सत्य अनुभव बघणार असव. त्यांच्या आईसोबत ह्यो सगळो प्रकार घडलो होतो. तुमच्याकडे सुद्धा असले भयंकर सत्य अनुभव असतील तर ते तुम्ही माका लवकर पाठवा, म्हणजे मी त्यावर लगेचच व्हिडिओ बनवेन. चला तर मग वळूया आपल्या आजच्या या सत्य अनुभवाकडे. नमस्कार, माझं नाव जान्हवी. ह्यो जो अनुभव असा तो माझ्या आईसोबत घडलो होतो. माझ्या आईचं नाव असा नीलम. ह्यो सगळो प्रकार जेव्हा तिच्यासोबत घडलो तेव्हा ती 10वी इयत्तेत शिकत होती. म्हणजे अर्थातच तेव्हा माझो काही जन्म झालो नाही होतो. पण जेव्हा माका आईन तिच्यासोबत घडलेलो ह्यो सगळो जो काही प्रकार सांगितल्यान तेव्हा अक्षरशः माझ्या अंगावर काटो चिलो होतो. आता नेमका काय झाला ता मी तुमका सांगतय. माझी आई ही मूळची कोल्हापूरची आणि तिचे जे वडील होते म्हणजे माझे आजोबा ते इंजिनियर होते. आता ते रिटायर झाले असत. आणि तिची आई म्हणजे माझी आजी ही घरातच असायची. आईक एक बहीण होती जिचं नाव होतं नीलम आणि एक भाऊ होतो ज्याचं नाव होतं निखिल. असे 3 भावंडं आणि आजी आजोबा असा या एकूण 5 जणांचं कुटुंब कोल्हापुरात राहत होता. मगाशी सांगितल्याप्रमाणे ह्यो जेव्हा प्रकार घडलो तेव्हा आई 10वीत होती आणि तिची जी बहीण होती ती तेव्हा 6वीत शिकत होती आणि भाऊ होतो तो 4थीत होतो. तर झाला असा होता, आईक आपल्या शाळेत सकाळी लवकर जावचं लागायचं, कारण तेव्हा आईची जी शाळा होती ती घरापासून बरीच लांब होती आणि तेव्हा गाडी वगैरे तर काय येत नाही होतं, पायी पायीच जावचं लागायचं. त्यामुळे सकाळी 6 वाजता आई घरासून बाहेर पडायची. आता 6 वाजता बाहेर पडायचं म्हटलं की लवकर तर उठाक होया, त्यामुळे आई पहाटे 4-4:30 का उठायची. पण बाकीचे घरचे मात्र एवढ्या पहाटे काय उठत नाही होते. पण तिची आई म्हणजे माझी आजी 5 वाजता उठायची आणि माझ्या आईक अंघोळीसाठी पाणी गरम करून द्यायची आणि ती परत झोपायची. मग त्यानंतर आई त्या गरम पाणी काढायची आणि त्या पाणी घेऊन त्याचा त्यांचं घर होतं त्या घराच्याच मागे त्यांचं न्हाणी घर होतं, त्या घरात ती पाणी घेऊन जायची आणि अंघोळ वगैरे करायची आणि सगळी तयारी करून 6 वाजेपर्यंत बाहेर पडायची. असो काहीसो माझ्या आईचो सकाळचो दिनक्रम होतो.
पण आता न्हाणी घराचो उल्लेख इलो असा म्हणून मी तुमका सांगतय. आमच्या आईचा जो घर होता त्या घराकच लागान त्यांचं त्या न्हाणी घर होता. पण असं म्हणायचे की त्या न्हाणी घराच्या मागची जी जागा असा, ज्या ठिकाणी त्यांनी झाडं वगैरे लावलेली होती, पण ती जागा बरी नाया असं थंयची लोकां म्हणायची. म्हणून शक्यतो त्यांच्या घरातले कधी संध्याकाळनंतर त्या झाडांका पाणी वगैरे घालूक जायत नसायचे. एकदा माझ्या आजोबांका थंय संध्याकाळचो एक अनुभव इलो होतो. छोटोच अनुभव असा, तो पटकन तुमका सांगतय. ते अशेच संध्याकाळचे विहिरीवरसून पाणी काढून त्या झाडांकाच पाणी घालूक गेले होते. पण जसे ते मागे जातात आणि झाडांका पाणी घालतात तसं तेंका एक आवाज इलो. असं वाटलं की कोणतरी तेंका हाक मारता. पण जसे ते मागे वळायचे तेव्हा मात्र तेंका कोण दिसत नसायचा. असे बऱ्याचदा त्यांच्यासोबत ते प्रकार घडलेले. आणि एक भयंकर प्रकार एक दिवशी असो घडलो होतो की एकदा त्यांनी एका झाडाक पाणी घातल्याने, पण जसे ते पाणी घालून वळतात तेव्हा पटकन त्यांची चप्पल पायासून निसाटली, ज्यामुळे ते परत चप्पल घालूसाठी मागे वळाले. पण जेव्हा ते परत मागे वळतात आणि बघतात तर ज्या झाडाक त्यांनी 2 सेकंदापूर्वी पाणी घातलेलं होतं त्या झाडाचा अळा होता ते एकदम कोरडा पडलेला. म्हणजे आता त्यांनी कळशीभर पाणी वतल्याने मग जमीन तर ओली होऊक होई होती, पण जमीन एकदम सुकी खडखडीत दिसाक लागली. तेव्हा मात्र आजोबांका कळाला की हय संध्याकाळचा काहीतरी घडता. असे बारके बारके कित्येक अनुभव आजोबांनी आजयेन थंय घेतलेले आसत, पण ते मी तुमका कधीतरी मगे सांगेन. आता आपण मुख्य गोष्टीकडे वळाया. तर झाला असा होता, एक दिवशी आई नेहमीप्रमाणे पहाटे उठली आणि तिने आपल्या तयारीक सुरुवात केल्यान. तिच्या आईन पाणी वगैरे तापवल्यान आणि ती परत जाऊन झोपली. मग त्या तापवलेला पाणी आईन एका बादलीत काढल्यान आणि ती बादली घेऊन त्या मागच्या न्हाणी घरात जाऊक लागली. तेव्हा आता सारखे लाईटी वगैरे नाही होते, दिवा बत्तीवरच सगळा काम चालायचा. आणि सकाळ जरी असली तरी 5 वाजता एवढा काय उजाडत नाही, बाहेर तसं काळोखच असता. त्यामुळे तिने एक दिवो न्हाणी घराच्या खिडकीत नेऊन ठेवल्यान, ज्यामुळे त्याचो प्रकाश पूर्ण न्हाणी घरात पडायचो. मग ती पाण्याची गरम बादली घेऊन ती त्या न्हाणी घरात गेली आणि तिने दारबीर लावून घेतल्यान. पण जशी ती आतमध्ये जाता तसं अचानक तिका असं जाणवूक लागला की नेहमीपेक्षा आज प्रचंड थंडी असा. म्हणजे एवढी थंडी तिने ह्या आधी कधीच अनुभवूक नाही होती. पण तिका आपला वाटलं की थंडी पडली असत, पण बाहेर तर एवढी थंडी नाही होती, मग ह्या न्हाणी घरात थंडी एवढी कशा का, ह्या काय तिका त्या दिवशी समजा नाय. पण जाऊक उशीर होईत होतो, त्यामुळे तिने एवढं काही लक्ष देऊक नाय. पण तेवढ्यात अजून एक प्रकार तिच्यासोबत घडलो. तिच्या कानावर एक आवाज पडाक लागलो. तो आवाज कोणच्या तरी चलण्याचो होतो.
तिका काय कळा नाय, कोणतरी चलता एवढं तिका आवाज ये. तिका आपल्या वाटला की बाहेर पतारो पडलेलो असता, त्या पत्र्यावर कुत्रो बित्रो किंवा इतर खंयचा जनावर चलत असत आणि त्याच्यात त्या पायाचो आवाज असतलो असो काहीसो विचार ती करूक लागली. पण त्यानंतर तिच्यासोबत जा काय घडला ता मात्र ती पुऱ्या जन्मात विसराक शकत नाही होती. ती आपल्या आतमध्ये होती तेवढ्यात तिचं लक्ष खिडकीवर ठेवलेल्या त्या दिव्याकडे गेलो. तो दिवो आपणच फडफडाक लागलो. म्हणजे बाहेरसून वारो इलो की कसो दिवो फडफडता तसा काहीसा झाला. हिका वाटलं की बाहेर वारो सुटलो हा. पण जशी ती त्या दिव्याकडे बघता तेव्हा तिका त्या खिडकीच्या बाहेर जा काय दृश्य दिसला ता दृश्य बघून तिच्या पायाखालची जमीनच सराकली. एक माणूस त्या खिडकीवर उभो होतो आणि तो खिडकीसून आतमध्ये डोकावून बघत होतो. आता तो नुसतो माणूस असतो तर विषय वेगळो, पण जेव्हा आईन त्या माणसाक नीट बघितल्यान तर त्या माणसाचो चेहरो अर्धो कापलेलो होतो. म्हणजे कोणीतरी मोठ्या कुराडेन बिराडेन त्याच्या मस्तकाचे दोन भाग केलेले असतील असो काहीसो तो माणूस होतो. आता एका माणूस म्हणा तर चुकीचा, असो खंयचो माणूस कसो काय असाक शकता, अर्ध्या तोंडाचो आणि एकदम भयंकर ता दृश्य होता. ता दृश्य बघता क्षणी आई अक्षरशः थरथर थरथर कापाक लागली. तिका काय करू काय नको असं झाला. तिका अक्षरशः दार उघडून बाहेर पडाक सुद्धा सुधरत नाही होता, कारण ती खिडकी काय लय लांब नाही होती, एक हाताचाच अंतर होता, ज्यामुळे ही प्रचंड घाबरली. एवढ्या थंडीत सुद्धा तिका सरसरान घाम फुटाक लागलो. ती आपली दाराकडे जाता आणि कडी उघडूक बघता, पण तिचे हात इतके थरथरत होते की तिका दाराची कडी साधी उघडत नाही होती. इतकी तिची भयंकर अवस्था झाली होती. पण तेवढ्यात ती अक्षरशः मोठ्यान आरडली, आई पप्पा अशी ती मोठ्यान आरड घालूक लागली. आणि हिचो आरडण्याचा आवाज ऐकान घरात झोपलेले तिचे आई वडील गडबडान जागे झाले आणि अक्षरशः धाव घेत ते न्हाणी घराच्या दिशेने इले. आणि जसे ते आरडत आरडत थंय येतात तसो तो माणूस खिडकीसून नाहीसो झालो. आणि जसे तिचे आईवडील न्हाणी घराच्या बाहेर येतात तेव्हा आईक थोडं जीवात जीव इलो. तेव्हा तिने कशी बशी ती कडी खोलल्यान आणि ती पळत बाहेर गेली. तसे तिका तिचे आईवडील विचारूक लागले, काय गो पिंकी, काय झाला? माझ्या आईक तिचे आईवडील पिंकी असं हाक मारायचे, पण तेव्हा अक्षरशः आई मोठमोठ्यान धापा टाकत होती. ती प्रचंड घाबरलेली, ज्यामुळे ती घाबरत घाबरतच म्हणाली की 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 खिडकीवर तो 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 माणूस हा, माका वाकून बघी होतो. ता सगळा तिचं बोलणं ऐकान तिचे आईवडील जरा घाबरले आणि ते पटकन त्या नानी घराच्या खिडकीत बघूक लागले. पण तेंका तर थंय कोण दिसत नाही होता. तसे ते म्हणतात, अगो कोण हा खिडकीवर, कोण नाही हा? आई म्हणाक लागली, नाय, थंय थंय एक माणूस होतो, मी आता बघितलंय, माणूस होतो थंय.
आईची ती सगळी दशा बघून तिची आई माझ्या आईच्या वडिलांका म्हणाली, अहो जावा जरा त्या आजूबाजूक बघून यावा, कोण हा बघूया थंय. तसे ते दिवो घेवन ते न्हाणी घराच्या आजूबाजूक बघूक लागले, पण तेंका थंय कोणच गावाक नाय. ज्यामुळे ते फिरान परत इले आनी म्हणाक लागले, अगो कोण नाया, तुका भास वगैरे झालो आसात, कोण येतलो हय सकाळचा. तेव्हा आई तेंका म्हणाली, अहो तो माणूस नाय होतो, ती भुताटकी होती. कारण त्या माणसाक चेरोच नाय होतो, अर्धो चेरो तेचो कापलेलो होतो. जेव्हा आईच्या तोंडून ह्या सगळा त्यांनी ऐकल्याने तेव्हा तिचे आईवडील जरा घाबरले, कारण आतापर्यंत संध्याकाळचे किंवा रात्रीचे थंय अनुभव यायचे, पण पहाटे जर असो काहीसो अनुभव इलो तर मग काय खरा नाय. पण त्यावेळेक आईच्या तोंडासून अक्षरशः शब्दच बाहेर फुटत नाही होते. तिने एवढाच काहीसा सांगितल्यान मग तिका तिची आई घरात घेऊन जाऊक लागली. पण जेव्हा ती थंयसून जायत होती तेव्हा तिच्या कानावर परत एक आवाज इलो आणि तो आवाज कोणच्या तरी पळण्याचो होतो, पण तो फक्त माझ्या आईकच ऐकाक इलो होतो. ज्यामुळे ती पटकन आपल्या आईक म्हणाली, आई बघ बघ, तुका आवाज इलो तो. पण तो तेंका काय आवाज येवक नाय. पण आईन मात्र स्पष्ट ऐकल्यान की कोणतरी पळत गेला. पण तेव्हा ता सगळा जाका आईसोबत घडला, ज्यामुळे तिचे आईवडील चांगलेच घाबरले होते. तिने लगेचच तिका देवारात नेऊन अंगार वगैरे लावल्याने, पण देवाच्या कृपेन तिका पुढे काय अजून त्रास होऊक नाय. पण तिच्या आईन तिका सांगितल्यान की तू काय घाबरा नको, तुझो राक्षस गण असतलो म्हणून तुका भूता दिसतत, पण ती तुझा कायच वाईट करूक शकत नाय. आणि राक्षस गणावाली माणसा ही धीरिष्ट असतात, ती सहसा घाबरत नाय. त्यावेळी सुद्धा आईन एवढा सगळा भयंकर दृश्य बघून तिथंय थोडी घाबरली, पण तिने अंग काय काढूक नाय. अशा वेळेक जर माणूस घाबरलो तर मात्र तेका भारी पडाक शकता. पण त्यानंतर आईन ह्यो सगळो प्रकार आपल्या एका मैत्रिणीक सांगितल्यान, तर ती मैत्रीण आईक म्हणाक लागली, अगो आपल्या गावात एक माणूस असा खुळ्यासारखो फिरत असता, कदाचित तोच इलो असतलो, तेका असाच भायर सोडलेला असा. पण आई तिका म्हणाली, अगो तो खुळो असतो तरी माका कळाला असता, मी जेका बघितलंय तेका अर्धा डोक्यात नाही होता आणि जेवढा काय होता तो एकदम पांढरा फट्ट. ती भुताटकीच होती आणि थंयची जागा सुद्धा बरी नाया, त्यामुळे असे प्रकार थंय घडाकच शकतात. हेची जाणीव माझ्या आईक आणि तिच्या आईवडिलांका सुद्धा होती, ज्यामुळे त्यांनी जास्त काही लक्ष देऊक नाय. पण ह्या सगळ्या घटनेनंतर माझ्या आईची आई म्हणजे माझी आजी नेहमी सकाळी उठायची, जेणेकरून आईक सोबत मिळत. पण ह्या सगळ्या प्रकारानंतर असो कायच अनुभव परत आईक काय येऊक नाय. पण त्या रात्री नेमका असा कशाक घडला ह्या काय समजाक नाय. पण असो काहीसो भयंकर आणि सत्य अनुभव माझ्या आईक तेव्हा इलो होतो, तो मी तुमका सांगितलंय.
मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असं काहीसं होतं आपल्या सबस्क्रायबर जान्हवी यांनी पाठवलेलो त्यांचो एक सत्य अनुभव. तुमच्याकडे सुद्धा असले छोटे मोठे गोष्टी असतील तर ते तुम्ही माका नक्की पाठवा, म्हणजे त्याच्यावर आपल्याक व्हिडिओ बनवूक गावात. आणि अजून लाईक करूक नशाल तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब तर केला असालच, चुकन जर कोणचा रावला असात तर लगेच सबस्क्राईब करून टाका. चला तर मग लवकरच भेटाया असंच काहीसं सत्य अनुभव घेऊन बुधवारी ठीक रात्री 10:30 वाजता.